राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनीही लता दीदींना अखेरचा निरोप दिलेला आहे. विविध क्षेत्रातले मान्यवर दीदींना अखेरचा निरोप देत आहेत. अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये दीदींना अखेरचा निरोप दिला जातोय. माजी मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे सुद्धा तिथे उपस्थित आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे, गीतकार जावेद अख्तर, उपमुख्यमंत्री अजित पवार, मोदींनी आज सकाळीच दीदींबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या, त्यांना आदरांजली अर्पण केली आणि आज ते अखेरचा निरोप देण्यासाठी मुंबईत दाखल झाले. त्यांनी दीदींना अखेरचा निरोप दिला. लता दीदींना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं.
दीदींच्या जाण्यामुळे भारतवासियांना खरं तर दुःख झालेलं आहे आणि 2 दिवसांचा दुखवटाही जाहीर करण्यात आलेला आहे. सैन्य दलाच्या प्रमुखांकडूनही दीदींना अखेरचा निरोप दिला जातोय. काही वेळातच दीदींच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यापूर्वी अखेरचा निरोप देण्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर आपल्याला दिसतायत. राज्यातले काही महत्त्वाचे नेते, मंत्री अखेरचा निरोप देताना छगन भुजबळ, त्याचबरोबर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे, त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, खासदार सुप्रियाताई सुळे, गीतकार जावेद अख्तर, विविध क्षेत्रातले मान्यवर सध्या आदरांजली अर्पण करतायत, अखेरचा निरोप देतायत. भाई जगताप आपल्याला दिसतायत. अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये दीदींना अखेरचा निरोप दिला जातोय. एक वेगळीच शांतता या वातावरणात भरून राहिली आहे.
खासदार सुप्रियाताई सुळे यांनीही अखेरचा निरोप लता दीदींना दिलेला आहे. सुभाष देसाई आपल्याला दिसत आहेत. खरं तर दीदींच्या या सुरांनी भारतातच नाही तर संपूर्ण विश्वात एक वेगळं स्थान निर्माण केलं. लता दीदींच्या निधनाची बातमी कळल्यानंतर समाज माध्यमांवरती त्यांना आदरांजली अर्पण करणाऱ्या तर आता मास्टर ब्लास्टर भारतरत्न सचिन तेंडुलकर पत्नी अंजली तेंडुलकर यांच्यासोबत लता दीदींना अखेरचा निरोप देतोय. सचिनचं आणि लता दीदींचंही एक अनोखं नातं होतं. सचिनच्या प्रत्येक खेळीनंतर लता दीदी हमखास सचिनचं कौतुक करायच्या. समाज माध्यमाचा वापर वाढल्यानंतर त्या सचिनच्या खेळीनंतर समाज माध्यमांवरतीही आपली प्रतिक्रिया, त्याला शाबासकी द्यायच्या.
सचिननं कायम लता दीदींचं आवडतं गाणं असं विचारल्यानंतर तू जहां जहां चलेगा हे गाणं आपल्याला कायम साथ देतं, आवडतं असं आवर्जून सांगितलेलं आपण ऐकलंय. सुपरस्टार अभिनेते शाहरुख खान हेही लता दीदींना अखेरचा निरोप देत आहेत. गायक शंकर महादेवन यांनीही दीदींना अखेरचा निरोप दिलाय. दिग्दर्शक मधुर भांडारकर, आशुतोष गोवारीकर, सिनेक्षेत्रातले विविध मान्यवर सध्या दीदींना अखेरचा निरोप देत आहेत. तर आपण पाहतोय.